आधी धक्का काकांना, त्यानंतरचा धक्का महायुतीला. जे काकांचे झाले नाही ते शिंदे आणि फडणवीसांचे होणार का, अशी चर्चा आता महाराष्ट्रात जोर धरू लागले आहेत. नेमका काय आहे प्रकार आणि कोण आहेत काकांना आणि महायुतीला धक्का देणारे, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना काढून या महायुतीची सरकारची जी बोट बुडणार आहेत तिला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न करत आहेत. त्यासाठी लाखो कोट्यावधी रुपयांची उधळण होत आहे जनतेच्या टॅक्समधून. मात्र त्याचं श्रेय घेण्यासाठी महायुतीतील तीन घटकच आता आपापल्या परीने लाडक्या बहिणीला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामध्ये अजितदादांनी तर मजलच मारली आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाची नसून अजितदादांचीच आहे. अजितदादांकडूनच बहिणीला पंधराशे रुपये दिले जात आहेत अशा प्रकारची जाहिरात करून त्यांनी महायुतीलाच एक मोठा झटका दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिंदे सरकारवरील आणखीन संकट वाढत आहेत. ज्या पद्धतीने महायुतीला सेटबॅक मिळत आहेत, अनेक प्रकारांमुळे महायुतीचं वर्चस्व कमी होताना दिसत आहेत आणि महाविकास आघाडी कुठेतरी आता फार्मात आल्यासारखी वाटत असताना महायुतीतील प्रमुख घटक अजितदादांनी यांनीच आता शिंदे आणि फडणवीसांना मोठा झटका दिला आहे. आणि ज्या पद्धतीने आता जाहिराती चालू केल्या आहेत त्यामध्ये महाराष्ट्र सरकार तर सोडा, मुख्यमंत्र्यांचा उल्लेख सुद्धा त्यांनी टाळला आहे. त्यामुळे अजितदादांची लाडकी बहीण आणि अजितदादाच हे पंधराशे रुपये देत असल्याचं ज्या पद्धतीने वातावरण आता महाराष्ट्रात होत आहे, सन्मान यात्रा काढून आणि सन्मान यात्रेमध्ये अजितदादा कधीही आपल्याला कोणत्याही कार्यक्रमात कोटात आणि सुटाबुसात दिसत नाहीत. मात्र इथे त्यांनी गुलाबी कोट त्यांनी परिधान केले आहेत, गुलाबी जॅकेट घातलं आहे, तर बहिणींच्या जाहिरातील बहीणसुद्धा गुलाबी आहेत असा गुलाबी रंग ज्या पद्धतीने जाहिरातीत चढला आहे त्यामुळे महायुती सरकारमधील मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीसांना मात्र नक्कीच ही जाहिरात बघून घाम फुटला असेल. मात्र महाविकास आघाडीमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे की ज्या पद्धतीने महायुतीमध्ये खेचाखेची सुरू झाली आहे त्यावर शरद पवारांनी या जाहिरातीबद्दल दिलं आहे की आमच्यासाठी अत्यंत चांगली बाब आहे, म्हणजे तुमच्यात जो वाद होणार आहे त्याचा महाविकास आघाडीला फायदाच होणार आहे. महाविकास आघाडी घट्ट झाली तर आमचा कोणत्याही मुद्द्यावर मतभेद नाहीत, मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावर सुद्धा मतभेद नाहीत असं शरद पवारांनी स्पष्ट केलेलं असताना महायुतीत मात्र महाऊत आलेला आपल्याला दिसत आहेत. आणि विशेषतः अजितदादांनी महायुतीच्या सर्वच मर्यादा तोडल्यामुळे महायुती येणाऱ्या काळामध्ये नक्कीच संकटात येत आहेत आणि त्यांच्या विरोधात आता संपूर्ण महाराष्ट्र आवाज उठवायला सुरुवात केली आहे. अंजली दमानिया यांनी तर जर ही जाहिरात त्वरित बंद केली नाही तर मी त्यांच्या विरोधात न्यायालयात खटला दाखल करीन, कारण आपण सरकारची संपत्ती वाटत असताना आपण तिथे विचार केला नाही. मात्र आता जाहिरात करताना अजितदादा ज्या पद्धतीने जाहिरात करत आहेत, आपल्या खिशातून आपण पैसे वाटा आणि तर ही जाहिरात चालू ठेवा, अन्यथा ही जाहिरात त्वरित बंद करा, अन्यथा आपल्या विरोधात न्यायालयात जायची त्यांनी धमकी दिली आहे. तर काँग्रेस असेल आणि इतर पक्षांमधून सुद्धा यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत की अशाच पद्धतीने आपण भांडत राहा आणि जनतेच्या पैशाची कशी आपण लूट केली आहे आणि वैयक्तिक फायद्यासाठी आपण कसे भांडत आहेत हे आता संपूर्ण महाराष्ट्र बघेल. त्यामुळे आता लाडकी बहीणच आपल्याला मतदान करेल की नाही यावर आता मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. त्यामुळे शिंदे सरकारने जनतेच्या पैशांची करोडो रुपयांची उधळण करून लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये देऊ केले आहेत त्या बहिणीसुद्धा आता या महायुतीला वाचवणार का? आपल्याला नेमकं काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व अजितदादाने जे पाऊल उचललेलं आहे येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना सुद्धा ते धक्का देणार का? आपल्याला काय वाटतं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.